हाय, रात्रीचे तीन वाजलेत. मी जा मी दुसऱ्या रूममध्ये आले. माझं बाळ आणि माझे हसबंड झोपलेत. ॲक्च्युली मी इंस्टाग्रामवरती व्हिडिओज बघत होते. माझ्या फीडमध्ये खूप असे व्हिडिओ आलेत की उठा, काहीतरी करा, व्हिडिओज बनवा, आज नाही तर उद्या नाही केव्हा. आणि मी त्यांच्याशी इन्स्पायर होऊन व्हिडिओ बनवायला रात्री तीन वाजता आले. भीती पण वाटते, बोलता नाही जमत आहे. ठीक आहे, मी कापून कापून व्हिडिओ टाकेन. हसायला येते की मी अशीही आहे. इन्स्पायर तर झाले, पण बोलू काय हे कळत नाही. हा माझा डे वन आहे व्हिडिओचा. प्लीज तुम्ही मॅनेज करा, समजून घ्या. I hope तुम्ही मला सपोर्ट कराल, कारण तुम्ही माझा हा अकाउंट बघितला असेल तर हा दोन वर्षाआधी मी क्रिएट केला आहे. जर मी तेव्हा या वे अकाउंटवरती काम केलं असतं तर इमॅजिन करा मी आज काय असते. आज माझ्याकडे मर्स मर्सडीज तर नसते, पण छोटी का होईना ॲक्टिवा तरी असते. सो हा माझा फर्स्ट डे आहे. तुम्ही मला सपोर्ट करा. बाकीचं मी उद्या बोलेन. ॲक्च्युली मी विचार करत होते की मी उद्यापासून व्हिडिओ बनवेन, पण मग नंतर मला असं वाटलं उद्यापासून का, मी आजपासून का नाही बनवू शकत? कारण आता ती गोष्ट माझ्या माइंडमध्ये रिपीट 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 होते. जर मी त्याच्यावरती काम नाही केलं तर मी मला झोप पण नाही येणार. मी अशी आहे. मग झोप नाही येणार आहे तसं पण मग का आपण वेळ वाया घालवावा. त्यामुळे मी आहे त्या अवस्थेत आले आणि मी विचार केला की मी आज व्हिडिओ बनवूनच राहणार आणि उद्यापासून नाही, आत्तापासून बनवणार. I hope तुम्ही मला सपोर्ट कराल, आहे तशी मला तुम्ही ॲक्सेप्ट कराल. मी थरथर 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 कापते. मी काय बोलू मला कळत नाही आहे, कारण अजून बाजूचा माहोल तसा बनला नाही आहे, माझं माइंड सेट झालेलं नाही आहे आणि मी अचानक उठून व्हिडिओ बनवते. इन्स्पायर तर झाले, पण माइंड सेट नव्हता. ठीक आहे, जे आहे ते आहे, असंच ॲक्सेप्ट करा मला. <laughs> बाय, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.